नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने झणझणीत dhubukvadyची रस्सा भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. इथे मी 2 मीडियम आकारचे कांदे असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. 1 इंच आलं, 1 टोमॅटो, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप आणि लसूण घेतलेला आहे. आणि खडे गरम मसाल्यामध्ये मी इथे घेतलेला आहे तेजपत्ता, दालचिनी, धणे, लवंग, काळी मिरी, वेलची, दगडी फूल आणि स्टार फूल. आता आपण पहिल्यांदा कांदा छान असा मस्त भाजून घेणार आहोत. इथं मी लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यावरती हा कांदा सर्व असा पसरवून व्यवस्थित आपण छान भाजून घेणार आहोत एकदम. या पद्धतीने ना आपण भाजी बनवली नाही, अगदी मटणाच्या कालवणापेक्षाही छान लागते खायला. अगदी काळा मसाला करून ही भाजी आपण बनवणार आहोत, तोही ताजा ताजा. हे बघा, कांदा मस्त छान असा भाजून घेतलेला आहे मी. आता इथे आपण सर्व खडे मसाले घालणार आहोत. थोडे मिक्स करूयात आणि इथे घालूयात आपण एक मोठा चमचा तेल. तेल घालून हे मसाले छान व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत. धने भाजले गेले पाहिजेत. हे बघा, मसाला मस्त भाजून झालेला आहे. काढून घेऊया एका ताटामध्ये. आता याच तव्यामध्ये आपण इथे घालणार आहोत खोबऱ्याचे काप. आता खोबरंही छान आपण भाजून घेणार आहोत. इथे थोडंसं तेल घालायचं आहे. आमच्या गावाकडे ही रेसिपी मी लहानपणी खूप खाल्लेली आहे. माझी मम्मी खूप छान बनवते. या पद्धतीने कधीतरी बनवून खात जावा. अतिशय जुनी पद्धत आहे ही dhubukvadyची रस्सा भाजी करायची.
आता बघा याच्यामध्ये आलं लसूण घालून छान परत एकदा परतून घ्यायचं आहे. मस्त आपलं खोबरं आणि आलं लसूण छान भाजलेलं आहे, काढून घेऊयात. आता इथे घालायचा आहे टोमॅटो. आता टोमॅटो छान भाजून घेऊया. टोमॅटो भाजला आहे. आता इथे कोथिंबीर घालायची. हे बघा इथे कोथिंबीर छान आपण अशी परतून घेणार आहोत टोमॅटोसोबतच, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते अशी मसाल्यामध्ये. चला आता आपण हे पण काढून घेऊया. आता हा मसाला थंड करायचा आहे आणि मगच मिक्सरच्या भांड्यातून आपण वाटून घेणार आहोत. इथे आपण पहिल्यांदा कांदा आणि टोमॅटो वाटून घेऊयात, म्हणजे हे गरम मसाले जे व्यवस्थित वाटले जातील. तर आपण हे छान वाटून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. सर्व वाटण मी इथे वाटलेलं आहे आणि खोबरं पण याच्यामध्येच घातलेलं आहे. चला आता आपण भाजी बनवूया. आता रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी खूप छान तरी तर यायला पाहिजे. मग त्यासाठी इथे मी 3 मोठे चमचे तेल घालणार आहे. आता तेल छान गरम झालं की ते घालायचं आपल्याला कढीपत्ता. आता कढीपत्ता छान तडतडला की याच्यामध्ये घालायचं हे वाटण. ते व्यवस्थित मी सर्व वाटण घालून घेणार आहे. आता मोठ्या आचेवर आपल्याला छान हा मसाला तेल सुटेपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. हा मसाला भाजलेलाच आहे तरी पण छान व्यवस्थित एकदा तेल सुटेपर्यंत बघा छान असा भाजून घेतलेला आहे. थोडं एक आता यामध्ये घालणार आहोत आपण सुके मसाले, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, चिकन मसाला घेतलेला आहे मी, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले आपण याच्यामध्ये घालूयात आणि छान परतून घेऊयात. तर छान मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे.
हे बघा, मस्त रंग बदललेला आहे, पाहू शकताय मसाल्याचा. हे बघा, आपला मसाला एकदम तयार झालेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपला मसाला तयार झालेला आहे. आता इथे आपण घालायचं आहे गरम पाणी. लक्षात असू द्या, गरम पाणीच घालायचं आहे कुठल्याही ग्रेव्हीच्या रेसिपीमध्ये, म्हणजे तरी खूप छान येते. हे बघा, गरम पाणी घालणार आहे मी. तुम्हाला जेवढं असं पातळ हवं असेल, जेवढं घट्ट हवं असेल त्याप्रमाणे पाणी घाला. डुबुकवड्याची रेसिपी करताना शक्यतो थोडंसं पातळच ठेवायचं आहे, कारण नंतर आपण वड्या सोडल्यानंतर ते थोडंसं थिक होतं, म्हणजे रस्सा घट्ट होतो. हे बघा, आता आपण करूया वड्यासाठी छान पिठाचं बॅटर. आता इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घातली पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि एकदम पाव चमचा असं लाल तिखट घातलेलं आहे. आता इथे मी ओवा घालणार आहे पाव चमचा. तो असा छान हातावरती चोळून ओवा याच्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे वड्यामध्ये त्याची टेस्ट खूप छान लागते. आता हे सर्व सुके जिन्नस आपण असे मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत याची एक छान अशी, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही हे पीठ ठेवायचं. एकदम असं सरसरीत हे पीठ आपण छान भिजवून घेणार आहोत. कारण जास्त जर घट्ट हे पीठ राहिलं तर म्हणजे ते वड्या अशा एकदम शिजल्यानंतर एकदम अशा घट्ट होऊन जातात. हे बघा, या पद्धतीने छान आपल्याला पीठ वड्यासाठी लागणार आहे. आपलं तयार आहे पीठ. पाहूयात, छान रश्श्याला बघा किती मस्त तरी आलेली आहे, एकदम रंग पण किती छान आलेला आहे आणि छान उकळी आली आहे रश्श्याला. आता आपण याच्यामध्ये वड्या सोडून घेऊयात. उकळी आल्यानंतरच वड्या सोडायच्या आहेत, म्हणजे बेसन पीठ आहे ते म्हणजे पटकन गरम गरम ह्याच्यामध्येच ते शिजल्या जातं. हे बघा, अशा छोटे छोटे गोळे आपण पटापट आता याच्यामध्ये सोडून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्यानेही सोडू शकता.
तर मी इथे हातानेच असे पटापट छोटे छोटे असे गोळे सोडून घेणार आहे. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. हे बघा, इथे सर्व वड्या मी याच्यामध्ये अशा सोडून घेतलेल्या आहेत. पाहू शकता कशा मस्त छान आपल्या वड्या अशा फुगल्या आहेत. आता हे आपण छान शिजवून घेणार आहोत. एक 5-7 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे बेसन हे शिजलं गेलं पाहिजे. हे बघा, आपल्या झणझणीत अशा डुबुक वड्याचा रस्सा तयार झालेला आहे. अगदी मटणाच्या कालवणापेक्षाही टेस्टी लागणारा. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.